आज आपण त्या प्रोग्रामच्या निमित्तानं आज आपले गाठ पडले सरांची, तर त्यांचा कार्यक्रम आज ते चांगल्या पद्धतीने केला. तर यांची कसा कार्यक्रम घेतला किंवा काही तरी यांची आपण पूर्ण माहिती घेऊ. तर सर, तुमचं नाव?
सहदेव अडप्पा कांबळे.
सहदेव कांबळे.
अडप्पा कांबळे.
बरं, राहायला कुठे?
हनुमाननगर, साळवी गल्ली.
बरं, तुमचं शिक्षण काय झालं?
माझं MA B.Ed झालं.
MA B.Ed झालं. बरं, तुम्ही आता कुठल्या शिबिरमध्ये तुम्ही गेलता का? म्हणजे काय म्हणजे आता तुम्हाला
कोल्हापूरला वळेवाडी शिबिरमध्ये गेलो. तसं BSPमध्ये तयार झालो. मला भारतीय बौद्ध महासभेमध्ये आमचे मित्र सुनील प्रसाद कांबळे घेऊन आल्यामुळं ते श्रामणेर होऊन बौद्धाचार्य झालो.
झालं, तुम्ही परीक्षा देऊन वगैरे. मग अशी तुम्ही काय मुलं काय तयार केली तुमच्या वतीने?
अजून तर काय नाही, कारण तळागाळापर्यंत जाऊन ते पोचवणं जरा थोडं अवघड आहे. कारण लोकांना कसं झाकपाक लागतं.
हो, बरोबर.
ते जरा अवघड आहे.
बरोबर.
मग होईल, होईल, सोपं होईल काय.
होईल, काय अडचण येणार मग आत्तापर्यंत तुम्ही कुठली कुठली विधी केली लोकांना?
नाही, अडचण काय विधी लग्नाची विधी केला, जलदान विधी केला, स्मृती केल्या.
बरं, मग आता एवढं असून सुद्धा मग आपल्या यांच्याकडे का लोकांची वाटचाल कमी व्हायला लागली, का दिसून येते अशी?
वाटचाल तर लोक व्यवस्थित समजून सांगत नाही. बरोबर, जसं ख्रिश्चन मिशनरी आहे का नाही, ख्रिश्चन मिशनरी घरोघरी जाऊन सांगते, प्रचार प्रसार करते. तसं आपल्या लोकांना ते जमत नाही, करत नाही.
बरं, मग आता तिथं मग त्या ठिकाणी आपण कुठं कमी पडतो असं काय वाटते का?
भरपूर.
बरं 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 आपण कमी पडतो असं वाटतं तुम्हाला, तर मग याच्यासाठी काय म्हणजे साईड निवडलेली आहे?
आता काय तुम्हाला एक मुळात
असं काय तुमच्या डोक्यात एखादा प्लॅनिंग असं काय आहे?
महत्त्वाचा प्रश्न सांगतो, बाबासाहेबांनंतर तीन पिढ्यांना कामच केलं नाही ह्याच्यावर. त्यामुळे हा प्रॉब्लेम झाला आहे. तर आपण आता सगळ्यांना सामूहिक व्यवस्थित सगळ्यांना ॲडजस्टमेंट करून आपण गेलं पाहिजे.
केलं पाहिजे. तर आता एखादा समजा या मार्गात येत असेल तर तुम्ही त्यांना काय सल्ला देशील?
काय चांगलं राहणे, चांगलं पिणे, पण आपली अवस्था काय होती? बाबासाहेब धम्म का दिला? कुठल्या गोष्टीसाठी दिला? बाबासाहेबांनी सांगितलं, तुम्ही जर धम्माचं पालन करून जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचता.
बरोबर.
तर त्याला इकडे आकर्षित कसं ते आपण सांगितलं पाहिजे.
सांगितलं पाहिजे, बरोबर. तर हां, बरोबर.
पैशाने पैसे सांगितलं पाहिजे त्यांना. हे महत्त्व सांगितलं पाहिजे.
सांगायलाच पाहिजे, त्याच्यावर कळणार नाही, काय नाही, समजून सांगितलं आपलं काम आहे. तरी मग आता आले लोक तर तुमचा एक कॉन्टॅक्ट एखादा नंबर आहे का आता? कॉन्टॅक्ट करायचा एखादा असा नंबर तुमचा आहे का?
तसं पुष्कळ नंबर आहे.
मग तुमचा नंबर सांगा, म्हणजे आमच्या बरोबर.
9822168158.
अजून एकदा सांगा.
9822168158.
ठीक आहे.
ठीक आहे.